जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांना जोरदार झटका. या त्यांच्या बालेकिल्ल्यातून 40 राजीनामे, सामूहिक राजीनामे दिल्याने एकच खळबळ उडालेली आहे. शिंदेंनी ज्या नेत्यावर सर्वाधिक भरोसा ठेवला त्या नेत्यानेच दिलाय चक्क राजीनामा. जिल्ह्यात त्या नेत्याने राजीनामा दिल्याने एकच मोठी पोकळी शिंदे गटात निर्माण झालेली आहे. सोबतच त्यांच्या 40 पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मोठ्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. नेमकं काय झालंय हे बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. व त्या अगोदर तुम्ही जर ठाकरे समर्थक असाल, कट्टर शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी कट्टर शिवसैनिक, ठाकरे समर्थक, उद्धव ठाकरे यांचा विजय असो असं नक्की लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने शिंदे गट हा बॅकफुटवर गेल्यासारखं दिसत आहे. शिंदे आणि राज ठाकरे यांची मैत्री होती, मात्र दोन भाऊ एकत्र आले आणि राज्यात जे आनंदाचं वातावरण मराठी माणसाच्या प्रत्येक घरात झालं, त्यामुळे अनेकजण हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची वाट बघत होते. मात्र शिंदे गटाला तो सर्वात मोठा झटका मानला जातो, कारण मुंबईमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी सुद्धा मनसेची चांगली ताकद आहे. सोबत ठाकरे दोन्ही एकत्र आल्याने आता राज्याचं राजकीय वातावरण बदलणार हे निश्चित असताना शिंदे गटाला तगडा झटका बसलेला आहे. शिंदे गटाचे गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले उपनेते तसेच ज्यांच्या हातात पूर्ण लोकसभा आणि जिल्ह्याची धुरा शिंदे गटाची होती त्या नेत्याने राजीनामा दिलेला आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत सोलापूर जिल्ह्यातील तसेच माढा लोकसभेतील महत्त्वाचे नेते मानले जातात. आर्थिक क्षमता आणि चांगला जनसंपर्क म्हणून त्यांच्याकडे बघितलं असताना त्यांनी शिंदे गटावर आरोप करत राजीनामा दिलेला आहे. तसेच शिंदेंना मी भेटलो आणि परिस्थिती सांगितली, परंतु त्यांनीसुद्धा दुर्लक्ष केल्याने शिंदेंचा पक्षातील मी राजीनामा देत आहे. जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा त्यांनी शिंदेंना पाठवला. त्यासोबत त्यांचे महत्त्वाचे 40 पदाधिकारी, त्यामध्ये युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष तसेच शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, शाखा प्रमुख तसेच उपमहानगर प्रमुख, महानगर प्रमुख या सर्वांनी राजीनामा दिल्याने शिंदे गटात जिल्ह्यात एकच खळबळ माजलेली आहे. त्यामुळे आता शिवाजीराव सावंत शिंदेंना सोडल्यानंतर कुठल्या पक्षात जातात याकडे लक्ष लागलेलं आहे. परंतु त्यांनी सध्या ठाकरे गटात जाण्याचं ठरवल्याचं महत्त्वाच्या सूत्राकडून माहिती आलेली आहे. त्यामुळे शिंदे गटाला आता एक एक करून सगळे मावळे सोडून जात आहेत व त्यांना लक्षात आलं आहे की उद्धव ठाकरेंचीच शिवसेना ही खरी शिवसेना आहे. त्यामुळे आता अनेकजण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर ठाकरेंकडे येतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, 40 पदाधिकाऱ्यांनी शिंदे गट सोडल्याने शिंदे गटाला जिल्ह्यात मोठा फरक पडेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.